Channel Sarpmitra आणि Frist aider Deepak Parit त्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की साप चावल्यानंतर काय करायचं आहे आणि किंवा काय करायचं नाही त्या गोष्टी आपण बघणार आहे. साप आपल्या घरामध्ये काय येतात त्याचं प्रमुख कारण आहे की जंगलाची तोड भयंकर झालेली आहे. त्यांना जंगलामध्ये किंवा शेतामध्ये खाण्याचं प्रमाण कमी आलेलं आहे, त्याच्यामुळे ते उंदराच्या शोधात, त्यांच्या भक्ष्याच्या शोधात गावाजवळ किंवा आपल्या घरामध्ये येत असतात. साप घरामध्ये येऊ नये त्यासाठी काय करायचं आहे, अडगळीची गोष्टी घरामध्ये ठेवायच्या नाही. अडगळीची गोष्टी म्हणजे समजा भंगाराचं काय आहे, ते एका कोपऱ्यामध्ये भंगार टाकलेला आहे किंवा घराच्या बाहेर भंगार टाकलेला आहे, जळणाचा ढीग घराच्या बाहेर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये साप येऊन बसू शकतात. जितकं होईल तेवढं घराची स्वच्छता मध्ये बघून व्हॉट्सअपवरती व्हिडिओ येतात, असे साप धरले तसे धरले, म्हणून साप कुणीही धरायला जायचं नाही. साप धरण्यासाठी प्रशिक्षण घ्यावं लागतंय, त्याचा अभ्यास करावा लागतो, त्याच्या पूर्ण जातींचा अभ्यास करावा लागतो. आता प्रामुख्यानं आपल्या जगामध्ये दोनशे सत्तावन्न प्रकारच्या सापांच्या जाती आहेत. त्यामध्ये समुद्री साप आले, वाळवंटी साप आले, जंगली साप आले आणि आपल्या सांगली, कोल्हापूर, सातारा या भागामध्ये त्यातील फक्त चार जातीचे साप विषारी आहेत. फक्त चार जातीचे साप विषारी आहेत. त्या विषारी सापांचा जर आपण अभ्यास केला तर मग आपल्याला घाबरून जायचं काही कारण नाही, कारण फक्त चार सापांचा आपण अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे Nag. Nag फणा काढला की आपल्याला लगेच कळतं की हा Nag आहे. दुसरा आहे घोणस. घोणस काय करतो, कुकरच्या शिट्टीगत आवाज काढतो. त्याच्यामुळं आपण लक्षात घ्यायचं की आवाज येत असेल तर कुठून, तर ती घोणस असू शकते. आणि तिसरा म्हणजे आहे मण्यार जातीचा साप. तो पूर्ण काळा असतो आणि त्या शरीरावरती पांढरे पांढरे टिपके असे गोल राऊंडेड ते शरीरावरती असतात. ते एक एक लाईन असू शकतात किंवा दोन दोन पट्टेही असू शकतात, टिपके असू शकतात. मण्यार साप हा निशाचर आहे. निशाचर म्हणजे काय, तो रात्रीच प्रवास करतो, रात्रीच भक्ष्य उडतो. दिवसात तो लाजळू असल्यामुळं बिळामध्ये किंवा दगडामध्ये सावलीच्या ठिकाणी असतो, तो बाहेर येत नाही. त्यामुळं लहान साप आहे म्हणायची जरा लहान आहे, एकदम लहान दिसतोय, अजिबात पकडायला जायचं नाही. नागापेक्षा पाचपट विषारी साप म्हणून मण्यार आहे. मण्यार झाला, ठीक आहे. आता मग काय बघायचं आहे आपल्याला, घरामध्ये किंवा आसपास परिसरात साप आल्यानंतर काय करायचं, साप घरामध्ये किंवा परिसरात आल्यानंतर काय करायचं आहे की लगेच जवळच्या सर्पमित्राला फोन करायचा. कुठे साप आलाय त्या सापाकडे लक्ष ठेवायचं. आपल्या घरातील लहान मुलं वगैरे त्या खोलीमध्ये किंवा त्या बाजूला जाणार नाही त्याची काळजी घ्यायची.
Sarpmitra आला, तो आल्यानंतर तो रेस्क्यू करणार, रिलीज करणार. आता अशी कंडिशन जर रात्रीची वेळ आहे किंवा Sarpmitra जागेवर अवेलेबल नाही, मग काय करायचं? त्यावेळी काय करायचं? आता जवळपास तुमच्याकडे असे चिमट्याच्या स्वरूपात स्नेक स्टिक म्हणायची, याला स्नेक स्टिक असते, त्यावरती काय करू शकतो आपण, लांब अंतरावरून सापाच्या जवळ न जाता, समजा आता ह्या झाडूला आपण साप आहे असं समजलं तर त्याला असं स्नेक स्टिकद्वारे पकडू शकतोय. कडेल धरला असं गेलं, स्नेक स्टिकद्वारे पकडला, असं घराच्या लांब किंवा इतर ठिकाणी किंवा पोत्यामध्ये घालून त्याला बाहेर घेऊन सोडून द्यायचं. साप मारायचा नाही. साप घरामध्ये आलेला आहे आणि कुणाला तर बाईट केली आहे किंवा साप चावलेला आहे, तुम्ही अंधारात जात असताना पाय दिलेला आहे किंवा काय तर करत असताना तुम्ही समजा शेतामध्ये गवत कापताय, गवत कापताना काय करतो आपण, वेळाच्या द्वारे असं एकदम ओढत असतो, गवत एकदम जास्त खाल्ल्यामुळे साप घाबरतो आणि चावतो. साप स्वतःच्या रक्षणासाठी चावतो, तो तुमचं भक्ष्य म्हणून कधीही बघत नाही. त्याचे रक्षण त्याला वाटते आपला जीव धोक्यात आहे म्हणून साप चावत असतो. त्याच्यामुळे कुठे जंगलात जात असेल तर तुम्ही बूट घाला, टोपी घाला, किंवा सर झाडावरती जर साप असतील तर डोक्याला वगैरे दंश होणार नाही, टोपी घाला, शूज घाला. गवतामध्ये जात असताना समजा गवत कापायचं आहे, तुम्ही शेतामध्ये गेलाय तर काय करायचं, जरा समोरून बघायचं की साप वगैरे नाही काय तर बघायचं आणि मग गवत कापायचं आपल्या प्रिकॉशनसाठी. ठीक आहे, तरी आलाय तुम्ही घरात आलेला आहे, अंधार पडलेला आहे, लाईट गेलेली आहे आणि काय तर करत असताना तुम्हाला सापाचा दंश झाला. मग सापाचा दंश झाल्यानंतर काय करायचं? सापाचा दंश झाल्यानंतर अजिबात घाबरायचं नाही. घाबरल्यानंतर आपल्या बीपी वाढतो. बीपी वाढतो म्हणजे काय, रक्ताचे प्रमाण शरीरामधले जास्त प्रमाणात वाढू लागतं. रक्ताचे प्रमाण वाढल्यामुळे काय होतंय की समजा विषाचं प्रमाण हृदयापर्यंत जाण्याचं पर्सेंटेज फास्ट होतंय. त्याच्यामुळं कुणालाही साप चावला असेल त्याला धीर द्यायचा आहे, त्याला शांत बसवायचं आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपले नाडी शरीराच्या कुठं पाहायच्या. समजा हाताला चावला असेल तर ही नाडी इथं कोपऱ्यामध्ये बघतो, दोन्ही हाताच्या मध्ये घट्ट बांधायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, चावल्यानंतर विषाचं प्रमाण जे आहे हृदयापर्यंत जाण्याचं ते हळू होणार, त्यामुळे तुम्हाला वेळ जास्त मिळणार. त्याला एक दुसरी एक पद्धत आहे की साप चावल्यानंतर काय, आता समजा हाताला चावलेलं आहे ते आता तुम्हाला मी बांधून दाखवतो. एक मिनिट, आता बघायचं या हाताला साप चावलेला आहे, तो काय तर करतोय आणि त्याच्या हाताला आपल्याला आधार द्यायचा आहे. आधार कशासाठी? हात जर तुम्ही हलवत असाल तर तुमचं रक्ताचं प्रमाण वाढते, फास्ट होते, एनर्जी तुमची फास्ट होते. त्याच्यामुळे काय होते, विष शरीरात आपल्या हृदयापर्यंत जाण्याचं प्रमाण वाढते. त्याच्यामुळे त्याच्या हाताला समजा इथं बोटाला बाईट केलेला आहे, अशा लाकडीचं किंवा कुठलीही वस्तू घ्यायची आहे, त्याला सपोर्ट करायचा आहे, त्याला सपोर्ट करायचा आहे. आता माझ्याकडे इथे टावेल आहे, आपण दोरीच्या साहाय्यानं हे असं सपोर्ट करायचं आणि हे बांधायचं आहे. ठीक आहे, आता हे आपण बांधूया दोन मिनिटं. हे बांधायचं कशासाठी? हालचाल कमी करायची आहे. हालचाल त्याच्या हाताची हालचाल जेणेकरून कमी व्हावी, त्याला शांत बसवायचं आहे. आणि हृदयापासून, आता आपल्या इथं हृदय आहे डाव्या साईडला असते, हात असं वरती ठेवायचा आणि इथेही आपण गळ्यामध्ये दोरी किंवा या साहाय्याने हाताला असा आधार द्यायचा. त्याच्यामुळे काय होणार, हात वर आल्यावर हृदयापर्यंत आपल्याला ते विषाचं प्रमाण एकदम स्लो म्हणजे जावं, यासाठी ही पहिली उपाययोजना करायची आहे. ठीक आहे, बसा. आता साप चावलेला आहे, त्याला शांत बसवलाय तुम्ही. मग सगळ्यात पहिलं काय, आता तुम्ही हात तिथे बांधलेला आहे. आता पहिला एक प्रत होती, याचा माणसं म्हणतात तुम्ही ऐकला असेल, समजा साप चावला तिथे जखम ब्लेडनं वार करायचा, ब्लेडनं वार केल्यामुळे काय होते, विष धुवून जाते, तसं काही होत नाही. जर समजा तुम्ही हाताला किंवा पायाला चावलेला आहे, तुम्ही ब्लेडनं वार केले, साप चावल्यामुळे नाही तर रक्तस्राव जास्त होऊन तुमचा जीव जाऊ शकतो. त्याच्यामुळे तसं काही करायचं नाही, फक्त त्याच्या नाडीच्या दोन्ही साईडला दोन ठिकाणी बांधायचं आहे, त्या हाताला सपोर्ट द्यायचा आहे आणि आपल्या जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये त्यांना घेऊन जायचं आहे. साप चावलाय आपण मग तो साप मारायचा की डॉक्टरांना कळायला पाहिजे की हा साप कोणता आहे, कुठला चावलाय, कुठला औषध द्यायचं, असं काही नसतं. साप चावल्यानंतर आपले हात वगैरे सुजू शकतात, ठीक आहे, हात सुजू शकतात, पोटात दुखू शकते, छातीत दुखते, उलटी येऊ शकते, परत काय होते आणि डोळ्याला अंधार येते, जीभ आपली जड होते, बोलू शकत नाही आपण, डोळ्याला अंधार येते, अनकॉन्शियस म्हणजे चक्कर येऊ शकते आपल्याला. त्यामुळे शांत बसायचं आहे, घाबरायचं नाही, त्यांना बसवायचं आणि दवाखान्यामध्ये घेऊन जायचं. आपण या पद्धतीने जर उपाययोजना केली तर कोणताही साप चावू दे, आपण आपल्या जीवेला काही हानी न होता आपण आप-, कोणाचा, आपल्या मित्राचा किंवा स्वतःचाही जीव वाचवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेमुळे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांचे जीव वाचू शकतील. ठीक आहे.